नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपल्या नवीन व्हिडिओ तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. आता आपला पाठीमागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल फळ भाजीपाल्याचा, की कोणत्या महिन्यामध्ये कोणत्या भाजीपाला लागवड केली पाहिजे आणि तुम्हाला किती नफा झाला पाहिजे. त्याला आपल्याला एक हजार पत व्ह्यू भेटल्या, कारण की आपला तुम्हाला माहिती आहे चॅनल चॅनल डाऊन झालं होतं, त्यानंतर आपण आता ग्रो करायला सुरू केलं आहे. तर आपला आता व्हिडिओ टाकल्यानंतर एक हजार व्ह्यू गेला तर ठीक आहे, थोडंसं चांगलं वाटतं आहे. अजून थोडा सपोर्ट करा, अजून लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आपला बघितला तर खूप लोक शेअर करत आहे, म्हणजे मी माझ्या याच्यावर दिसतंय की जवळजवळ पन्नास टक्के लोकांनी शेअर केला व्हिडिओ की लोक दुसऱ्यांना दाखवण्यासाठी, आणि पन्नास टक्के म्हणजे आपले पाचशे व्ह्यू स्वतः व्ह्यू लोकांनी सर्च करून बघितले आणि स्वतः आपण पाचशे लोकांनी शेअर केला आहे की पुढच्यांना बघण्यासाठी मित्रांनो. आता मित्रांनो जर बघितलं आपण तर आपला आज टॉपिक आहे जे आपली फळे आहे, समजा फळे कोणते आहे मित्रांनो, कारली, दोडका, काकडी, भोपळा असे वेलवर्गीय जे फळे आहे मित्रांनो. आता ते जे वाकडे होण्याचे कारण तुम्ही स्क्रीन दिसत असेल मित्रांनो, ते वाकडे होते मित्रांनो. आता वाकडे होण्याचे कारण काय, ते कशामुळे होतात आणि त्याचे उपाय काय मित्रांनो, तुम्हाला मी थोडक्यात त्याची माहिती सांगणार आहे. आपल्या एक चार पाच मिनिटाचा व्हिडिओ किंवा आठ मिनिटापासून व्हिडिओ होईल, तर ती माहिती थोडीशी इम्पॉर्टंट आहे, ती ऐका. कारण की तुम्ही आता मी तुम्हाला जे सांगितलं आहे मित्रांनो पाठीमागच्या व्हिडिओमध्ये, तुम्हाला काकडी लावणं गरजेचं आहे आणि दोडका लावणं गरजेचं आहे. आता काकडी आणि दोडका लावला तुमचे शंभर टक्के तुमचे फळ हे तुमची अशी अशी वाकडी होणार आहे. आता वाकडी झाल्याचा उपाय काय मित्रांनो, ह्याचा उपाय तुम्हाला मी सांगणार आहे मित्रांनो, ठीक आहे. आता उपाय मित्रांनो पहिला जर बघितला आपण, ठीक आहे, पहिला उपाय जर बघितला तर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, जास्तीत जास्त वाकडी कशामुळे होतं मित्रांनो, एक तर तुमच्या पिकामध्ये खत कमी पडलं असेल किंवा तुमच्या शेतामध्ये माशी असेल मित्रांनो. आता ते माशी कोणती असेल मित्रांनो, ठीक आहे, पहिलं मित्रांनो माशी असेल. आता माशीचा उपाय काय मित्रांनो, माशी कशी कंट्रोल करायची, माशी कोणती असते मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल मित्रांनो की फळ पोखरण माशी कोणती आहे मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल ती मित्रांनो. ती काय करते, तुमच्या ज्या फळ आहे मित्रांनो, फळामध्ये ती अंडे घालते, जे वरचा साल असतं मित्रांनो, ती काय करते तुमच्या फळामध्ये पहिलं काय करते अंडी घालते, ठीक आहे. पहिले फळामध्ये तुमच्या अंडी घालते, मग ती अंडी काय करतात हळूहळू त्याच्यानंतर तिची पिल्ला होतात किंवा तिची आळ्या बांधतात, आणि ती जी आळी जी बनली समजा, तिची आळी जी बनली ती आपल्या फळामध्ये जाते, हळूहळू पीक खाते, त्यानंतर त्याचा ती जे फळ आहे ते सडायला सुरू होतं. त्यानंतर सम त्यानंतर तिची जी शा कधी वेळेस जी अंडी जरी घातली तर त्यातलं पाणी मित्रांनो बघा तुम्ही, पाणी बाहेर निघतं, त्यानंतर त्या डिंक झाल्यासारखं ते तयार होतं मित्रांनो. तेव्हा ते तुम्हाला समजून जायचं की आपल्या फळाला माशी लागली आहे. तर त्यामुळे तुम्ही समजून गेले की तुम्हाला काय करायचं आहे, त्याचा उपाय सांगणार आहे मित्रांनो पुढं तुम्हाला. फक्त मी काय करणार आहे, आळी अंडी घालते, त्यानंतर ती अंडी आळी माशी अंडे घालते सर मित्रांनो, माशी अंडे घालते, त्यानंतर त्याची आळी तयार होती आणि ते फळामध्ये ती पूर्ण पोखरण्याचं काम करते आणि तुमचं फळ ते पूर्ण बाद होऊन जातं मित्रांनो. आता आळी जर लागली किंवा माशी लागली, तुमचं किती टक्के तुमचं फळबाग तुमचा असो किंवा फळबाग नाही, फळबागाला जास्त नुकसान होतं, भाजी भाजीपाला तुमचं किती नुकसान होऊ शकतो मित्रांनो, तुमचे जवळजवळ वीस टक्के मित्रांनो तुमचं नुकसान होऊ शकतो भाजीपाल्यामध्ये, तुमचं जर फळमाशीने जर टोकरायला सुरू केलं तर, ठीक आहे. वीस टक्के वीस टक्के म्हणजे खूप जास्त आहे. जर तुम्ही शंभर रुपये कमवले त्यातले वीस रुपये तुम्हाला कमवावं लागतील.
समजलं? आणि वीस रुपये तुमचा खर्च पण असू शकतो मित्रांनो, तुम्हाला ऐंशी रुपये प्रॉफिट पण असू शकतो. जर तुम्ही वीस घेतले कमवले, वीस खर्च केला तर साठ रुपये तुम्हाला प्राप्त होतील. आता मित्रांनो दुसरं सांगितलं आळी तुम्हाला मित्रांनो. तिसरं जर बघितलं मित्रांनो तर तिसरं जर तुम्हाला दोनच आहे मित्रांनो, ही अंडी आळी घालते, त्यानंतर फळ पोखरणं सुरू करते. आता मित्रांनो तुम्हाला मी उपाय सांगतो, ठीक आहे. आता उपाय जर सांगितला मित्रांनो, ठीक आहे, आता तुम्हाला मी उपाय सांगतो मित्रांनो. आता याचा उपाय काय आहे, तुम्ही माशी कशी कंट्रोल करू शकता, माशी कशी कंट्रोल झाली पाहिजे मित्रांनो. आता मित्रांनो माशीचं कंट्रोल करण्यासाठी तुम्हाला काय होतं, मार्केटमध्ये एक मच्छीमारीचं किंवा स्टॅप स्टिकरचं किंवा हां मक्षिकारीचं स्टॅपवर तुम्ही थ्रिप्स कंट्रोल शकता करू शकता. पण मक्षिकारी जर तुम्ही आणली तर तिने काय होतं मित्रांनो, माशी त्याच्यामध्ये कंट्रोल आकर्षण होते आणि त्यामध्ये ती गुंतून बसते आणि ती मरण पावते. आता तुम्हाला हे एक चांगला उपाय आहे मित्रांनो, ते कारण की त्याने बघा मित्रांनो, तुम्ही कितीही ट्रॅप लावली, कितीही काय झालं तर शंभर टक्के कंट्रोल होत नसतं, दहा वीस टक्के कंट्रोल होतं. तुम्ही ती मक्षी शिकार तुम्ही दहा वीस ला मक्षी मक्षी शिकार तुम्ही लावून दहा वीस टक्के तुम्ही कंट्रोल करू शकता. आता मित्रांनो जर तुम्हाला जर माशी होणं द्यायचं नसेल तर तुम्हाला काय करावं लागेल मित्रांनो, काय करायला तुम्हाला मशागत करताना, ठीक आहे, मशागत करताना उपाय सांगतो. मशागत करताना नांगरणी, ठीक आहे, नांगरणी असेल तर नांगरणी तुम्हाला एक खोलवर नांगरण करण्याची, आता खोलवर नांगरण करण्याची काय गरज आहे मित्रांनो, जी सम अंडी जमिनीमध्ये असतात ती वरती येतात आणि वरती आल्यानंतर सूर्यप्रकाशाच्या प्रकाश पडला की ती मरण पावतात, ठीक आहे. आता तुम्ही नांगर केल्यानंतर तुम्हाला जवळजवळ चार ते पाच दिवस, तुम्हाला जर टाईम नसेल तर तुम्हाला लगेच करायचं, करू नका. चार ते पाच दिवस तुम्हाला नांगरट तशीच ठेवायची, ऊन पडलेलं असून द्या तशीच तुम्हाला उन्हात ठेवायची. कारण तिने काय होते, तुमच्या अळीचे अंडे असतील, माशीचे अंडे असतील किंवा इतर कशाचे असतील, उन्हाचे असतील, ते मरण पावतात उन्हामध्ये आणि तुमची त्यांनी पण कंट्रोल करू होऊ शकते. नंतर तुम्हाला दुसरा उपाय काय करायचा आहे, तुम्हाला जास्तीत जास्त तुम्हाला काय करायचं आहे, मल्चिंग करायचे, ठीक आहे. जास्तीत जास्त तुम्हाला मल्चिंग करायचं मित्रांनो, ठीक आहे. मस्त मल मल्चिंग का करायचं मित्रांनो, जे तुमचं खाली तण असेल, तण असेल तर तण होणार नाही. तण जर झालं तर तुमचं काय होतं, थ्रिप्सचा अटॅक जास्त होतो, माशी माशीचा अटॅक जास्त होतो. हे तुम्हाला जास्त कंट्रोल करण्यासाठी मग तुम्हाला मल्चिंगच्या दुप्पट तुम्हाला खर्च करावा लागतो. त्यामुळे तुम्हाला मल्चिंग तुम्हाला गरजेचं करणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला तिसरं बघितलं तर मग शिकारी, ठीक आहे, मग शिकारी तुम्हाला करणं गरजेचं आहे, लावणं गरजेचं आहे मित्रांनो. तुम्हाला मी आता सांगितलं आहे हे तुम्हाला तीन उपाय करणं तुम्हाला गरजेचं आहे माशीसाठी. आता मित्रांनो पुढचा जर दुसरा पॉईंट बघितला तुम्हाला आता काय कमी आहे आपल्या शेतामध्ये, जेणेकरून आपला जो प्लॉट आहे, ठीक आहे, जो आपला प्लॉट आहे मित्रांनो तो आपला प्लॉट उरगडतच नाही किंवा आपलं जो आता एवढं मी सांगितलं आहे पण तरी पण तुम्हाला कंट्रोल झालंच नाही तर त्याचा उपाय काय होतो, तुम्ही ज्या टायमाला बेसल डोस टाकता, ठीक आहे, ज्या टायमाला तुम्ही बेसल डोस टाकता त्याच्यामध्ये तुमचं कॅल्शियम बोरॉन तुमचं तुम्ही ॲड केलं आहे का हे तुम्हाला बघणं गरजेचं आहे मित्रांनो. आता समजा वेलवर्गीय समजा पीक असेल मित्रांनो, ठीक आहे, वेलवर्गीय पीक असेल तुमचं, काकडी असेल, कारला असेल, भोपळा असेल, हे जर वेलवर्गीय पीक असेल तर त्याला काय होतं आहे, तुमचं सहा महिन्यामध्ये तुमचं पीक सुरू होते, सहा महिन्यामध्ये तुमचं फुलधारणा सुरू होते. तुम्हाला काय करायचं आहे, बेसल डोस टाकताना तुम्हाला काय करायचं आहे, कॅल्शियम, ठीक आहे, आणि बोरॉन, ठीक आहे, कॅल्शियम आणि काय करायचं तुम्हाला बोरॉन, हे तुम्हाला ॲड करायचं. जर तुम्ही ॲड नाही केलं मित्रांनो, जर तुम्ही ॲड केलं नाही तर तुम्हाला काय करायचं, जेव्हा तुमची फुलधारणा सुरू होते, ठीक आहे, जेव्हा तुमची फुलधारणा तुमची मित्रांनो सुरू होते त्या तुम्हाला काय करायचं आहे, फुलधारणा सुरू झाल्यानंतर तुम्हाला लिक वॉटर सोल्युबल तुम्हाला काय करायचं, कॅल्शियम आणि बोरॉन सोडायचे. आता कॅल्शियम बोरॉन जर सोडलं तुमचं शंभर टक्के तुमची जी वाकडी फळे होतात ती वाकडी फळे होणार नाही आहे. एक तर तुमचं कारण होतं आहे माशीमुळे, माशीने डंख मारल्यानंतर तुमची वा जी फळाची जी ताकद ती कमी होते, नंतर तुमचं ते फळ वाकडं होतं. आणि दुसरं कारण म्हणजे कॅल्शियम बोरॉन जर तुम्ही सोडलं नाही, ठीक आहे, कॅल्शियम आता मी तर मराठी लिहितो, ठीक आहे, आणि बोरॉन, जर तुम्ही कॅल्शियम आणि बोरॉन जर सोडलं नाही तर तुमचं फळ वाकडं होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस असतात. त्यानंतर मग तुम्हाला फलधारणा फुलधारणा टायमाला तुम्हाला काय करायचं आहे, कॅल्शियम आणि बोरॉन सोडायचे. त्यानंतर मित्रांनो बघितलं तुमचं शंभर टक्के याच्यात कंट्रोल होणार, तुमचं जे वाकडी फळे ते वाकडी फळे होणार नाही आहे. मित्रांनो आता तुमचा ही जर व्हिडिओ बघितला तुम्हाला आता कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायचे, त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल तरी कमेंटमध्ये सांगायचे, बरोबर असेल तरी सांगायचे. आणि मित्रांनो तुम्ही कोणत्या तालुक्यातून किंवा कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघतात ते पण तुम्ही तुम्हाला सा शंभर टक्के तुम्ही सांगायचे. मित्रांनो आपल्यावरती नंबर आहे, तुम्ही व्हॉट्सअप करा, कॉल करा किंवा कमेंट करा, कसं पण करा. व्हिडिओ कसे आवडतात, कसे वाटतात, काय त्याच्यामध्ये काय सुधारणा केली पाहिजे हे नक्की सांगा मित्रांनो. आणि व्हिडिओ कसा वाटला हे शंभर टक्के मला सांगा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. आणि मागचे आपले व्हिडिओ बघितले तर माती परीक्षण आणि आपला भाजीपाला कोणत्या महिन्यामध्ये कोणता करावा हे आपला व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, क्लिक करावा आणि व्हिडिओ बघावा. आणि सबस्क्राईब नक्की करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले अठ्ठावीस हजार सबस्क्राईब पूर्ण झालेत आणि आपला पुढंच आपले पन्नास हजारापर्यंत आपण अपेक्षा करू शकतो, तुम्ही असं जर रिस्पॉन्स दिला तर. तर बघा, धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.